तर हे गाईज, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? I hope सगळे चांगलेच असाल. हसत राहा, मजेत राहा, मस्त राहा. आणि तर आज आम्ही चाललो आहे, संदेशने गाडी घेतली आहे त्याच्या पूजेसाठी त्याच्या घरी, म्हणजे शिक्रापूरला त्याचं घर आहे, तिकडे चाललो आहे आम्ही. तर चला. क्या हुआ तेरा वादा, तेरे मूड को क्या हुआ भाई?
मला भूक लागली.
कुलूप लाव नीट. सगळे बाहेर वाट बघतायत गाडीची. रिक्षा काय अजून आली नाही न्यायला. स्वेटर घेतलं का?
ते पुढं सर, तू पुढं सर तू हा.
फायनली रिक्षा आली आता आणि मग आम्ही आता चाललोय. सगळ्यांनी आमच्याबरोबर चालायचं. थोड्या वेळ थांबलोय आम्ही, हार आणि फुलं घेण्यासाठी, हार पेढे घ्यायचे म्हणून थांबलोय इथं. इथं गाडीसाठी, गाडीला डिझेल भरायला थांबलोय, CNG भरायला थांबलोय आम्ही आता. थंड थंड वातावरण झाले. थंडी असते का? आमच्या ताईनी स्वेटरच नाही आणलं.
सकाळी.
गाड्यांची गर्दी. वाजते म्हणून असं बांधावं लागतं, थंडी वाजते म्हणून. हो, मला तर थंडी अजिबात सहन होत नाही. कोणाकोणाला सहन होते मला सांगा. आणि कोणाकोणाच्या इकडं अजून थंडी पडायला सुरुवात झाली का नाही झाली ते पण सांगा कमेंट. चला तर आम्ही आता निघालोय CNG भरून. रिक्षावाले ड्रायव्हर उकडा नाही दिख रहा उनका. कैसा लग रहा है? ठंडी ठंड. कसं वाटतंय? कसं वाटतंय तुम्हाला?
उड्या मारू किती आणि नाचू किती, माझ्या मनासारखं झालं.
फायनली पोहोचलोय आम्ही.
का मग पूजा करून घे मग मग जातो.
आल्यावर घाला, राहू द्या.
नाही, डेअरी बंद होती.
दूध काढलंय का काढायचं?
काढलं आता. शेका शेका इथं.
अरे पूजा करून घ्या नंतर जातो मग दुधात.
आज काय फोन सचिनला फोन करता.
तुमच्या लेखांना नाही सांगितलं.
ए मारायला.
त्या बघ पोरगी बाय फोटो काढली.
हा बघा चुलीवरच्या भाकरी, गावाकडे चुलीवरच्या भाकरी करतात, मस्त मस्त खायला या सगळ्यांनी.
हा,
ही आमची बाईना बाई भाकरी
मटण पाहिजे नव्हतं आज.
ए, तो उरकले होते त्यांना सकाळ बसून.
करतात.
झालंय झालं.
नाही काय नाही शकत, एवढी नाही थंडी लागली.
नाही वाजली मै बाई शेका शेका मागायला लागलं गार. बाई हॉटेलला बघ गिरायक असलं तर आपण भाकरी थापायला जाऊ. हा,
झालं मग.
मी थापायला आणि तू शेकायला कुठे गेली सृष्टी?
मी काय थापायला शेकायला कशाला इथं मला लावलंय कामाला. इथं कालच म्हणला तुमचा लेक की आपण हॉटेल टाकू आणि त्याच्यामध्ये भाजी करायला तू बस.
टाकले.
भाकरी थापायला मावशी.
मी करते भाजी आणि याला घेऊ दे पैसे.
हा? मी आहे तिथं, मी भाकरी थापेल ना, तू भाजी कर.
दुसरा
त्याला काय कळून द्यायचं?
बैरी काय तू?
गाडीला पुजण्याची तयारी. इथं घेतले दिवा, हळदी कुंकू, पेढे. हा एवढा मोठा आणलाय हार.
चहा करू.
नाही नको.
टाकीचे प्युअर दुधाचा चहा करा मस्त. आणि हा नारळ वाढवायचा आहे गाडी पुढे.
त्या दिवशी नव्हतं, त्या दिवशी आपण म्हणलोच नाही, बरोबर आहे का? किती वाजले? 8:30.
चहा रात्री 12ला बी चालतो आम्हाला.
चला.
हा मग कसं हो?
चहाचं काय नाही.
आम्हाला मागाशी घेणंच नाही बोलायला त्या दिवशी आणलं
तिकडे सोडा थोडस बाजूला.
लाईटी तिरका होती.
तिरकं.
दोराला वाटलं तिथे.
बरं बांधा.
इथं टाकू का? चालली पूजा इकडे, व्हिडिओ व्हिडिओ चालला.
थोडं थोडा वरती. नवीन गेला का?
मी नाही आले पाहिजे.
आहे ना आहे. तेव्हा मम्मीला सांगून आला वाटतं, ते चालले तू वाघोलीला आता, ते काही लवकर येणार नाही, तुम्हाला पाहिलं गेला आहे ना.
आले नाही.
म्हणजे मला काढलंच पाहिजे, मी साईडला जा तिकडे. मेघराजला कमी नाही आणलं.
मेघराज यांचं पाहू आपण. मागे जायला जागा नसेल.
आज का आल्यात का? हो या ना.
पटकन पूजा शूटिंग चालली.
सचिन.
जाऊ द्या मला का बसा तुम्ही ना, मला जाऊ द्या काय म्हणणार. उगा मी आपलं येतो उगा तास तासभर ते बी बंद होईल ना. होय.
ए, गाडी बसून फोटो काढायचा माझ्या, थांब.
दीदीने आली होती इकडे.
कुठे गेले तो बाई दीदी?
काय माहिती, आम्ही गावात गेलो. अहो मी 100
गाडी मी घेतली असतं म्हणलं असतं माझी गाडी, माही कुठं गाडी.
अरे पण कोणत्या मागितलं मिळणार नाही का? तर चावी गाडी गाडी काय करतो तर लागेल तेव्हा घेऊन ये धर.
लागेल तवा नाही, तुला जाऊ आणून द्यायची तवा असं.
नाही नाही, तसं नाही, मला मला लागलं मग मी सकाळ पाय जाऊ का?
दोन काढू.
बहुत सारा तुम्हाला पुरल एवढं आहे.
हो हा ना, पुढे तुम्ही
चहा ठेवलाय.
गाडी कोणाची?
मामाची.
गाडी कोण?
सांगा ना कशी दिसते मी. गुलाबाचं फुलच पडलं माझं. काय बा, माझं फोटो मध्ये आलंच नाही का मग? अर आता घ्या फोटो आता. घरी केली होती भाजी भाकरी, पण ती काय आम्हाला गोड लागली नाही, म्हणून आम्ही आलो आहे आता.
चला आतमध्ये आलो हॉटेल तिरंगाला.
हॉटेल तिरंगाला.
मटन.
बोकडाचं मटण खा. बोकडाचं मटण आहे. आता आम्ही इथं आलो आहे मस्त तिरंगा हॉटेल. घरचं भाकरी, चुलीवरच्या भाकरी होत्या आणि मटकीची भाजी केली होती, भात होता, वरण होतं, पण ते कॅन्सल केलं आम्ही. आम्हाला म्हटलं नाही, आम्हाला हॉटेलमध्ये जेवायला जायचं आहे, म्हणून मग आता त्यांनी हॉटेलमध्ये जेवायला आणलं आहे आम्हाला.
तिच्या मागे मी बोंबलत आलो काय ती मागे.
आणि काय गरीबाचं आपण काय घालावं लागलं.
लोकांनी दिलेलं असंच असतं.
हा, लोक देत नाहीत.
देते ना तुला मागेच असते.
घरी जाऊन भांडा आहे का?
मला द्या, मला द्या.
ऐक, पापड खायला.
काय ऐकणार मी, तुला काय करायचं?
नाही का? ए खा ना, तुला नाही आवडत ना पापड? साली देखो किधर है साली. साली बहुत दूर बैठी है.
आणि मग दीदी नाही का?
दाजी आले का नाही? वय दाजी आले का नाही? दाजी
बघितलं बघितलं.
म्हणलं दाजी आले का नाही? हा.
ते बिट्या थोरात
कळलं तुला असं.
काय बघायचं बघायचं खातो दोन.
का
कोणाला म्हणतोय तू?
तुला
का?
चिकन झाली म्हणायचे.
इथं.
तिथं जा ना.
धर दे तू पाच तिकडे दे.
घेऊ का इथं साईडला थोडीशी मी चिकन
तुला मी काय बी खाणार, तुला पडले का?
दादा गप रे, नका ना तुमचे.
मासे बघून आमच्या मॅडमच्या तोंडाला पाणी सुटलं.
अयो रामा संध्या, का रे संकष्टीच्या दिवशीच आणलं रे तू, तुला पाप लागल.
जातोय दिवाळी.
मला दे की.
मामा तुम्हाला
मध्ये नाही वाटत आहे.
माझ्यावर केलेला हा खूप मोठा अन्याय आहे.
अत्याचार आहे.
अत्याचार करताय माझ्यावर तुम्ही सगळे.
अजून
अजून काय नाही.
असं बोलण्याचा खून का बदला खून से.
इसका बदला मैं कल लूंगी खून से. ए बाई ते मग
आणि बडीशोप बी घेऊन द्याय ना मला हे. एवढीशीच बडीशोप घेतली. चोरले मला, चोरले नाही, एवढीच घेतली. जेवण छान होतं, टेस्टी होतं मस्त, पण नेमकं चिकन खायला नाही भेटलं मला. संकष्टी.
दर्द क्या होता है?
तर क्या होत है मुझे?
हाँ?
हा, कसं होतं चिकन मग? एकट्या एकट्याने खाल्लं, कसं वाटलं?
फोटो
फोटो काढा ना.
चलो, फायनली आता आम्ही इथून निघालोय घरी जाण्यासाठी. थंडी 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 वाजते बाबा, वाजते थंडी.
11:30 चालू असतं.
तर मी आता आलोय घरी. आत्ता वाजले आहेत घड्याळात 11, 11 वाजलेत 11. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. गुड नाईट सगळ्यांना, बाय बाय.